ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडात गणेशाच्या आगमनासाठी मूर्तिकारांची लगबग. यंदाचा गणेशोत्सव अद्याप दहा दिवसावर येऊन ठेपला असताना दत्तवाड नगरीत उत्सवासाठी सर्वत्र मोठ्या प्रमाणात धामधूम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर कुंभारवाड्यात मूर्तिकारांचीही लगबग सुरू असल्याचं चित्र दिसून येत आहे. यासाठी सध्या गणेश मूर्तीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून याकरिता अनेक गणेश भक्तांच्याकडून आकर्षक मूर्तीची मोठी मागणी केली जात आहे. त्यासाठी घरगुती गणेश मूर्तीकरिता मोठ्या प्रमाणावर बुकिंग सुरू असल्याने मूर्तिकारांनी बनवलेल्या आकर्षक गणेश मूर्तींकडे ग्राहकांचा कल दिसून येत असल्याचं चित्र दिसत आहे. यंदाच्या गणेश उत्सवाची तयारीसाठी सार्वजनिक गणेश मंडळातील अनेक कार्यकर्त्यांनी मंडप उभारणी करून त्यास आकर्षकपणे सजावट करून याकरिता प्रत्येक मंडळाचे कार्यकर्ते आपापल्या कामात मग्न असल्याचं दिसून येत आहे. घरगुती गणेश सजावट व मंडळांची गणेश सजावटीसाठी रंगीबेरंगी कृत्रिम फुले, हार, झुंबर व विविध प्रकारच्या डिझायनर सेट उभारणीकरिता लागणारं व्हरायटी साहित्याची विक्रीसाठी गावातील पेठलाईन फुलून गेली आहे व त्याचबरोबर गणेश उत्सवाला अद्याप दहा दिवसांची बाकी असल्याने कुंभारवाड्यातही मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी वाढत असून ग्राहकांच्या गर्दीने कुंभारवाडा फुलून येत आहे. या गणेशोत्सवाच्या आनंदाच्या भरात सर्व गणेश भक्तांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा उत्साह, आनंद, नवचैतन्याचा हा उत्साह सण मोठ्या आनंदाने साजरा होणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. इंडियाचा आवाज न्यूजसाठी जहांगीर रणमल्ली.